आयसिसच्या पुण्यातल्या ठिकाणांवर छापा घातल्या प्रकरणात राष्ट्रीय तपास संस्थेनं आज पुरवणी आरोपपत्र दाखल केलं. यात आणखी 4 आरोपींची नावं दिली आहेत. यापूर्वी दाखल केलेल्या आरोपपत्रात 7 आरोपींची नावं होती. हे सर्व आरोपी आयसिस या बंदी घातलेल्या संघटनेचे सदस्य होते. दहशतवादी कारवायांना प्रोत्साहन देण्याच्या कटात भाग म्हणून पुणे आणि राज्यात इतरत्र दहशत पसरवण्याचा त्यांचा इरादा होता. परदेशातल्या सूत्रधारांशी त्यांचा काही गुप्तसंवाद ॲप्सद्वारे संपर्क होता. सशस्त्र दरोडे, चोरी अशा माध्यमातून ते निधी गोळा करत असत आणि त्याचा वापर दहशतवादी कारवायांसाठी करत असं या आरोपपत्रात म्हटलं आहे. पुण्यात कोंढवा इथं त्यांना स्फोटकांबाबतचं प्रशिक्षणही देण्यात आलं होतं. त्यांनी महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये दहशतवादी हल्ले घडवून आणण्यासाठी महत्त्वाच्या ठिकाणांची रेकी केली होती. तसंच लपण्यासाठी पश्चिम घाटातल्या ठिकाणांची पाहणी केली होती, असंही या आरोपपत्रात नमूद केलं आहे. वाळू उत्खनन प्रकरणात ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं समाजवादी पक्षाचे नेते आणि उत्तर प्रदेशचे माजी मंत्री गायत्री प्रसाद प्रजापती यांच्याशी संबंधित 13 ठिकाणांवर छापे घातले. गायत्री प्रजापती यांच्या पत्नी आणि मुलाशी संबंधित ठिकाणांवर देखील ईडीनं छापे घातले असून उत्तर प्रदेश, मुंबई आणि दिल्ली इथं छापे घालण्यात आले. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवमतदारांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करण्यासाठी मेरा पहला वोट देश के नाम हे अभियान राबवण्यात येत आहे. या